22 जानेवारी रोजी अयोध्या येथे श्रीराम मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार असून यासाठी देशभरातून जय्यत तयारी सुरू आहे. देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी या सोहळ्यानिमित्त देशभरातील मंदिरांची स्वच्छता करण्याचे आवाहन केले होते. या आवाहनाला प्रतिसाद देत भाजपचे मंत्री आणि नेते स्वच्छता मोहीम हाती घेत असून अहमदनगर जिल्ह्यातील कोपरगाव शहरात शनी मंदिरात राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी हाती पोछा घेत मंदिराची स्वच्छता केली आहे. यावेळी अजित पवार गटाचे amdarashutoshkale यांनीही स्वच्छता केली आहे. विखे पाटलांचे कोपरगाव शहरात आगमन होताच amdarashutoshkale यांनी माजी नगराध्यक्ष विजय वहाडणे यांनी त्यांचे स्वागत केले आहे. त्यानंतर विखे पाटलांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले आहे. त्यानंतर शनी मंदिरामध्ये दर्शन घेऊन मंदिर परिसरात पोछा लावत स्वच्छता केली आहे. त्यानंतर हनुमान चालिसाचे पठण करण्यात आले. यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना विखे पाटलांनी जय श्रीरामाचा जयघोष केला होता. त्यानंतर वीर सावरकर चौकामध्ये फलकाचे अनावरण करून गुरुद्वारा रोड गुरुद्वारा येथे दर्शन घेतले. यावेळी भाजपा वसंत स्मृती कार्यालयाचे पदाधिकारी, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
वेगवेगळ्या विरोधी पक्षाच्या काही लोकांनी जे निमंत्रण नाकारलंय, विशेष करून काँग्रेस पक्षाने ते निमंत्रण नाकारलं, खरं तो एक कोट्यवधी राम भक्तांचा त्यांनी अपमान केलेला आहे. त्यांनी खरं म्हणजे देशाची माफी मागितली पाहिजे असं माझं नम्र मत आहे. हे काय राजकीय व्यासपीठ नाही, परंतु हा सगळ्यांचा सोहळा आहे आणि त्यामुळे काँग्रेस पक्ष असेल, आपल्या महाविकास आघाडीचे जे नेते होते, शिवसेनेचे उद्धव ठाकरे, त्यांनी सांगितलं मी जाणार नाही, तर म्हणजे त्यांनी हिंदुत्व केव्हा सोडलेलं आहे. ज्यावेळी तामिळनाडूचे मुख्यमंत्री स्टॅलिन त्यांचे चिरंजीव ज्या पद्धतीने हिंदुत्वाबद्दल त्यांनी जे अनुद्गार काढले, परवा त्यांनी विधान केलं की मंदिराकरता मस्जिद पाडण्याचं काही मला धोरण मान्य नाही आहे, आणि त्यांच्या मांडीला मांडी लावून लोक बसत आहेत एक आघाडी करण्यासाठी देश पातळीवर. कधी मग राष्ट्रवादीचे नेते होते, काँग्रेसचे नेते होते, शिवसेनेचे हिंदुत्वाचा आधार घेणारे नेते होते, त्यांनी कधी या गोष्टीचा निषेध केला का?
पण ज्यावेळी आपल्या राज्यामध्ये औरंगजेबाच्या कबरीवर फुलाची उधळण होत होती औरंगाबादला, संभाजीनगरला, त्याचं उदात्तीकरण होत असताना मुख्यमंत्री उद्धवजी होते, त्यांनी सुद्धा बघायची भूमिका घेतली. मी यासाठी बोलतो की राजकारण म्हणून नाही, परंतु आज या राम मंदिराचं उद्घाटन निमंत्रण नाकारणं तो असंख्य लाखो राम भक्तांचा अवमान झालाच आहे, परंतु त्याबरोबर त्यांचं खरं रूप काय आहे, सत्तेच्या लालसानं त्यांनी खरं म्हणजे हिंदुत्वाचा विचार सोडून दिला आहे की आता वास्तव सगळ्या देशाच्या समोर आलेला आहे. माझी एवढीच कल्पना, यामध्ये आपल्या सगळ्यांना विनंती की हा उत्सव साजरा करताना त्याला एक उत्सवाचं स्वरूप दिलं पाहिजे. मला आमदार साहेब सांगत होते, विजयराव सांगत होते की संपूर्ण कोपरगाव शहर आता झगमगाटात तुम्ही झगमगाट केलेला आहे, त्यानिमित्तानं तरी काही लोकांच्या डोक्यावर अंधार इथं प्रकाश पडेल असं म्हण हरकत नाही. आणि त्यामुळे हा जो झगमगाट आहे.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.